Rashtrawadi Congress party, Bharatiya Janata party, Shiv Sena, RPI मित्रपक्ष महायुती यांच्या संयुक्त विद्यमाने MTDC resort Malshej Ghat येथे भव्य कार्यकर्ता मेळावा व स्नेहभोजन कार्यक्रम जल्लोषात व यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमास मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे, सिडको माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी, मुरबाड राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष चंद्रकांत बोष्टे, भाजपा तालुकाध्यक्ष दीपक पवार, अनिल घरत, जितेंद्र भावार्ते, शिवसेनेचे कांतीलालजी कंटे, RPI गटाचे दिनेश उघडे, तसेच TDCC bank संचालक राजेश पाटील, उल्हासभाऊ बांगर, नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, नगरसेवक किरण भोईर, संतोष पवार, प्रतीक हिंदूराव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा नेते, महिला पदाधिकारी तसेच निष्ठावान कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली संघटनप्रेमी निष्ठा व एकजूट दाखवली. उपस्थित सर्व मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले.